पोलीस भरती यावर्षी 13,000पेक्षा जास्त जागा आहेत. इथून पुढे कसं यश मिळवायचं असा प्रश्न अनेक नवीन विद्यार्थ्यांना पडलेला असतो. आता कमी वेळ आहे आणि स्पर्धा मात्र प्रचंड वाढलेली आहे. म्हणजे आपल्याला कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. तुमच्या वर्दीला दिशा दाखवण्यासाठी वर्दीचा राजमार्ग बेस्ट पुस्तक आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुद्धा तुम्हाला हेच सांगेल. नक्की काय आहे भरतीच्या राजमार्गामध्ये? पोलीस भरतीचा सर्वात मोठा ठोकळा आहे. यामध्ये सर्व विषय समाविष्ट आहेत. प्रत्येक विषय डिटेलमध्ये दिला आहे. संबंधित घटक संपल्यावर त्याखाली वन लाईनर प्रश्न, पोलीस भरतीला विविध ठिकाणी यापूर्वी आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न सुद्धा दिले आहेत. त्यामुळे प्रत्येक घटकाची काठिण्य पातळी किती आहे हे आपल्याला समजते. प्रत्येक घटक समजून सांगण्यासाठी आकृत्या, नकाशे, तक्ते, ट्रिक्स आहेत. जिथे आपल्याला गुगली प्रश्न येतो तिथे येथे गोंधळू नका या नावाखाली प्रत्येक घटक समजून सांगितला आहे. पोलीस भरतीसारखा All in One best ठोकळा नाहीच. दुकानात जा, स्वतः पहा. सर्वात महत्त्वाचं, तुलना करा आणि योग्य ती निवड करा. वर्दीचा राजमार्गपेक्षा डिटेल आणि जबरदस्त ठोकळा तुम्हाला मिळत असेल तर आम्हाला सुद्धा नक्की कळवा. एकदा हे पुस्तक वाचून झालं की तुम्ही पोलीस भरती ग्रंथसारखा प्रश्नसंच सुद्धा अभ्यासासाठी घेऊ शकता.